ठिकाणी जो स्टॉल लावलेला आहे, नेमकं काय कन्सेप्ट आहे, कोणकोणत्या वस्तू आहेत आपण जाणून घेऊया. भाऊ, काय शेतीसाठी काय फायदा?
साहेब, आम्ही इंडिकेम स्पेशालिटी फर्टिलायझर, आम्ही पॉलिफॉस्फेट मध्ये काम करतो. आता बऱ्याचशा ठिकाणी काय होत चाललंय, चुनखडी होत चाललेली वारंवार शेतीहून, त्यामुळे खाली खतांचा निचरा झाला, खतं साचून जातात ते. आमची खतं वापरली तर शंभर टक्के रिझल्ट येतो. खाली जी खतं साचली ती वेगळी होतात. ही पॉलिफॉस्फेट टेक्नॉलॉजी, आमची सर्व खतं ही युरोपवरून येतात, रिपॅकिंग करत नाही आम्ही, त्याला फक्त स्टिकर लावून आपल्या कंपनी मार्फत विकलं जातं. याच्यामध्ये ही ग्रेड बघा, ही मार्केटला झिरो बेच असतं, जे इंडिकेम नावाने आपण विकतो. फक्त साईज असेल, काळोखी असेल, त्यासाठी फेरो डिफिशियन्सी, त्यासाठी ही ग्रेड एकमेव कामाला आहे.
शेतकऱ्यांच्या पिकासाठी हे निश्चित उपयुक्त आहे. एकदा स्टॉलला भेट द्या, माहिती घ्या आणि इतर ठिकाणी सुद्धा इतर शेतकऱ्यांना सांगा. आता आपण मगाशी सुद्धा पाहिले, या ठिकाणी ट्रॅक्टर विक्रीला आहेत, ट्रॅक्टरच्या किमती नेमक्या काय आहेत आणि शेतकऱ्यांनी यांच्याकडचा ट्रॅक्टर का घ्यावा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, कुठल्या कंपनीचे ट्रॅक्टर आहेत आणि शेतकऱ्यांनी तुमच्याकडचे ट्रॅक्टर का घ्यावेत?
हा व्ही एस टी आपला हा व्ही एस टी शक्ती ट्रॅक्टर आहे. हा एकोणतीस एच पी ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर तुमचा तीन फूट मध्ये पण होतो, साडेतीन फुटात पण होतो. जे ऊसात जे ट्रॅक्टर चालतात आपले तीन फूट रुंदीमध्ये, तर हा त्यासाठी बेस्ट ट्रॅक्टर आहे. आणि याचं काय सगळ्यात कमी तुमचं ॲव्हरेज आहे. बाकीच्या तुम्ही ट्रॅक्टर जर बघणार कॉम्पिटिशन मध्ये तर सगळ्यात जास्त आपलं ॲव्हरेज सगळ्यात चांगला ट्रॅक्टर आहे हा. याला झिरो मेंटेनन्स ॲव्हरेज ॲव्हरेज आपला जास्त आहे ट्रॅक्टरचा सगळ्यात जास्त बाकीच्या कंपन्यांपेक्षा.
आणि ॲव्हरेज कमी म्हणजे कळलं नाही की ॲव्हरेज जास्त आहे.
त्याच्यामुळे कसं की आपला V S T nine two nine आहे, आपला अठरा एच पी आहे, बावीस आहे, सत्तावीस आहे, तुमचं एकोणतीस आहे.
कुठलं मॉडेल आहे?
आता हा बत्तीस मध्ये नवीन लॉन्च झाला आहे कंपनीने. तो टू व्हील मध्ये बी आहे, फोर व्हील मध्ये बी अवेलेबल आहे. पंचेचाळीस एच पी आहे, पन्नास एच पी किर्लोस्कर इंजिन मध्ये. पहिले किर्लोस्कर इंजिन स्वराज मध्ये होतं, आता स्वराजचं महिंद्रा सोबत टाईप झाला, त्याच्यामुळे येत नाही. आपल्या याच्यात की प्युअर तुम्हाला किर्लोस्कर इंजिन भेटणार. तर सगळ्यात जास्त त्याची लिफ्टिंग कॅपॅसिटी पण वाढते, साडे अठराशे लिफ्टिंग कॅपॅसिटी. तर सगळ्यात पॉवरफुल ट्रॅक्टर पंचेचाळीस एच पी मध्ये आपला. आणि बागासाठी लागेल तर तुमचा एकोणतीस एच पी आहे.
आता प्रदर्शनाचा आजचा चौथा दिवस आहे, कसा प्रतिसाद मिळाला?
प्र- चांगला आहे साहेब, तेवढा मागच्या वर्षापेक्षा यावर्षी चांगला आहे थोडा. मागच्या वर्षी कसं थोडं क्लायमेट पण थोडं कमी होतं, त्याच्यामुळे थोडं ड्रॉबॅक होता. आता यावर्षी कसं की चांगलं आहे थोडं, मार्केट बी चांगलं आहे, इन्क्वायरी बी चांगला भेटताय, तर होईल आता चांगलं होईल.
शासनाकडनं शेतकऱ्यांसाठी काही अनुदान आहे का?
शासनाकडनं आता अण्णासाहेब पाटीलची पण स्कीम चालू आहे आणि त्याच्या अगोदर आपला सबसिडी पण आहे, सव्वा लाखापर्यंत सबसिडी आहे ट्रॅक्टरला. सगळ्या मॉडेलला सव्वा लाखापर्यंत सबसिडी अवेलेबल आहे सध्या.
शेतकरी बांधवांनो, तुमच्या उपयोगासाठी या ठिकाणी ट्रॅक्टर वगैरे उपलब्ध आहे. एकदा भेट द्या, पाहणी करा आणि तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही जरूर घ्या. आता या ठिकाणी पाहतोय आपण, ह्या ज्या मशिनरी आहेत ह्या शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहेत. शेतकरी बांधव इथं येतात, माहिती घेतात. शेतकऱ्यांनी खरे खरेदी केलं पाहिजे आणि या ठिकाणी स्टॉल लावल्यानंतर शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये अनुदान सुद्धा मिळायला हवं. हे इन्स्ट्रुमेंटचं नेमकं नाव काय?
पिकासाठी याचा फायदा काय आपण समजून घेऊया. सर, या इन्स्ट्रुमेंटला काय म्हणतात?
याला पॉवर टिलर म्हणतात. शेतामध्ये जे आपण अ, ऊसामध्ये खुरपणी करण्यासाठी किंवा बाकीचे भाजीपाला आहे पिकं, त्याच्यामध्ये खुरपणी, परत त्या बा- पिकांना भर लावण्यासाठीचं काम जे आहे हे पॉवर टिलर मशीन करतात. याच्यामध्ये व्ही एस टीमध्ये व्ही एस टी कंपनीमध्ये अ, साडेतीन एच पी पासून तर सोळा एच पी पर्यंतच्या मशीन अवेलेबल आहेत. यामध्ये आपले अ, भाजीपाला असू द्यात, म्हणजे सरीवरची जी पिकं आहेत, टोमॅटो, वांगी, मिरची, परत त्यांना आलं, हळद आहेत.
हा पॉवर टिलर जर शेतीमध्ये वापरायचा असेल तर दोन ओळीमधलं अंतर किती ठेवलं पाहिजे?
अ, दोन ओळींमधलं अंतर जे आहे काय ना, तुम्ही अडीच फुटापासून तर आहे ना पाच फुटापर्यंतच्या सरीमध्ये काय ना हे मशीन वापरू शकता, कारण त्याच्यामध्ये कमीत कमी साडेतीन एच पी पासून तर सोळा एच पी पर्यंत मशीन आहे. त्यांची रुंदी जी आहे दीड फुटापासून तर ते अ, चार फुटापर्यंत, पाच फुटापर्यंत काम करू शकतात.
काय किंमत आहे?
अ, याची स्टार्टिंग किंमत पंचेचाळीस हजार रुपयापासून आहेत. पॉवर टिलर तेरा एच पी मध्ये आहे, सगळ्यात जास्त जे सेल होतं, याची दोन लाख सात हजार रुपयापर्यंत किंमत आहे.
वॉरंटी?
वॉरंटी याची एक वर्षाची आहे. याला सबसिडी पण अ, कृषी विभागाकडनं भेटते, पंच्याऐंशी हजार रुपयापर्यंत सबसिडी पण भेटते याला.
स्टॉल कुठे?
अ, याचं ऑफिस, आपलं शोरूम जे आहे ते नारायणगावला वालझडे मळ्यामध्ये अ, नारायणगावला आहे. आपलं जवळजवळ अ, दहा वर्षापासून आपण तिथं सर्व्हिस देतोय कस्टमरला.
काय प्रतिसाद कसा मिळतो चार दिवसाचा?
चार दिवसामध्ये कस्टमरांना, जे नवीन नवीन कस्टमर येतात त्यांना, ज्यांना माहिती घेण्यासाठी काही ना कृषी प्रदर्शन हे केवीकेने ठेवलेलं त्यांना एकदम बेस्ट आहे. अ, जे आपल्या परिसरामधले जे शेतकरी आहेत का जे ना कधी कधी शोरूमला येत नाहीत, पण इथे येऊन येत ना, त्यांना अ, त्या गोष्टीविषयी माहिती भेटते. आणि जी यूट्यूब किंवा बाकीच्या माहि अ, खोटी माहिती काही काही प्रोव्हाइड होते, ती अशा अ, कृषी प्रदर्शनामध्ये येऊन त्यांना योग्य माहिती भेटते.
तर हे पॉवर टिलर जो आहे त्याचा नेमका कन्सेप्ट काय आहे?
पॉवर टिलर जो आहे काय ना, याच्यामध्ये अ, ज्यावेळेस आता पहिल्यांदा आपण बैलांनी शेती करत होतो, आता बैल कमी झालेली आहेत, तर बैलांना पर्याय म्हणून लोकांकडे मोठे ट्रॅक्टर आहेत. ट्रॅक्टरच्या ऐवजी ब- छोटी मशीन घेऊन आपण घरच्या घरी जे काम आहे ते आरामशीर करू शकतो.
पूर्वीच्या काळी लोक शेतकरी बैलाच्या आधारे शेती करायचे. आता वेगवेगळ्या आधुनिक उपकरणं मार्केटमध्ये आलेली आहेत. शेतकरी बांधवांनो, इथे एकदा या, भेट द्या आणि तुमच्या उपयोगासाठी जी वस्तू आहे ते घ्या. नारायणगावमध्ये यांचा स्टॉल आहे, एकदा भेट देऊन अवजारांची माहिती घ्या, तुम्हाला तुमचे अनुभव शेअर करा. कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख अनिल तात्या मेर यांनी ज्या ठिकाणी ज्या वस्तू विक्रीला ठेवलेल्या आहेत किंवा जे स्टॉल लावलेले आहेत त्याचा फायदा निश्चित चांगल्या प्रकारे. आता आपण या ठिकाणी पाहतोय ह्या ज्या गाड्या विक्रीला आहेत, ह्या इलेक्ट्रिक बाईक आहेत, त्याचा प्रतिसाद इथं लोकांचा पाहण्याचा खूप मिळतोय. लोक एवढं पाहायला मिळतात म्हणजे बुकिंग सुद्धा असेल तर आपण जाणून घेऊया. काय तुमचं कोण माहिती सांगेल?
हा, बोला ना.
काय कुठल्या कुठल्या गाड्या आहेत,
आपल्याला सगळे एन केच्या बाईक आहे.
काय किंमत,
आपल्या काही एकोणचाळीस हजार पासून स्टार्टिंग आहे गाडी.
बॅटरीची वॉरंटी?
एक वर्ष वॉरंटी बॅटरीला, गॅरंटी वॉरंटी दोन्ही सगळे.
गॅरंटी नाही? गॅरंटी म्हणजे काय, वॉरंटी म्हणजे काय?
गॅरंटी म्हणजे ना आपण काय करतो, रिप्लेस मध्ये देतो आणि वॉरंटी म्हणजे रिपेअर वगैरे करून देतो. पण तसं नाही, आपण टेबल रिप्लेसमेंट बॅटरीला.
आता चार दिवस कृषी प्रदर्शन चालू आहे, प्रतिसाद कसा मिळतो?
चांगला प्रतिसाद आहे.
काय सर तुम्ही काय सांगाल?
नाही, मी आत्ताच आलो इथे, त्यांच्याकडे माहिती घेतोय. पण मला हा एक एका गाडीचा विचार चालू आहे, त्या गाडीचा विचार चालू आहे.
काय विचार चाललाय का?
सेकंड हँड घेण्यापेक्षा ही जर नवी गाडी घेतली तर एक चाळीस पर्यंत पडते असं मला आता त्या प्रतिनिधीने सांगितलं.
मग एवढी किंमत कमी का? आता आपण लाखापर्यंत बाकीच्या स्कूटींच्या किमती आहेत, तुमच्यामध्ये काय पार्ट डुप्लिकेट आहेत का किंवा एवढी स्वस्त का?
अहो, इथं आपली भाळवणीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्याच्यामुळे आपल्याला ट्रान्सपोर्टचा खर्च वगैरे कमी होतो ना, त्याच्यामुळे आपण हे स्वस्त लावलेलं.
याची पासिंग वगैरे करून देणार?
नाही, विदाऊट पासिंग.
पासिंगला खर्च किती?
लईतले पंधरा एक हजार रुपये खर्च येतो.
आता ही जी गाडी आहे हे काय म्हणजे
हे अपंगांसाठी, लेडीज महिलांसाठी, अं, ज्येष्ठ नागरिकांसाठी.
काय किंमत आहे?
हिची एक लाख तीस हजार रुपये प्राइस आहे.
आता ही कुठली गाडी आहे?
ही माल वाहतूकसाठी. म्हणजे
सिंगल गाडी कुठली? ही सिंगल गाडी.
हो, सिंगल बॅटरीवाली ना.
आता हिची काय किंमत आहे?
हिची साठ हजार रुपये प्राइस
साठ हजार. वॉरंटी
आहे. एक वर्षाच गॅरंटी.
एक वर्ष.
हो, सगळ्यांना.
आता
आम्हाला सांगण्यात आलं की ह्या सगळ्या विदाऊट पासिंगच्या गाड्या आहेत.
हो, विदाऊट पासिंग.
मग आता जर पुण्यामध्ये आर टी ओनी जर हे केलं तर त्यावेळेला मग आम्ही काय करणार?
हो, पासिंगचे पैसे तुम्ही पंधरा हजार रुपये वगैरे द्या.
आणि यांचं म्हणणं असं आहे, या सगळ्या गाड्यांना पासिंग आहे, आरटीओ ची की म्हणजे पासिंगचं रजिस्ट्रेशन, इन्शुरन्स वगळून हे कस्टमरनी करायचं,
हा, हे हे
तुम्हाला लागल लागत असेल तर आपण देऊ शकतो, नाही लागत तर नाही.
कस्टमरनी करायचं ना. रजिस्ट्रेशन करणं मस्त आहे ना.
हो, मस्त आहे.
तो खर्च अंदाजे किती येतो?
पंधरा एक हजार रुपये येतात.
म्हणजे पासष्ट, सत्तर आणि ऐंशी हजार.
हो,
ऐंशी तरी स्वस्त आहे.
तरी स्वस्त आहे, हरकत नाही, बरोबर.
कारण काय होतं आता जे आपल्या इथं ग्रामीण भागात कोणी हे करीत नाही, त्याच्यामुळे आपण पासिंग वगैरे नाही देत. आता समजा तुम्हाला शहरी भागात गाडी न्यायची असेल तर आपण पासिंग करून देतो.
तसं तुमच्याकडे तक्रारी आल्या असेल ना, काही पासिंग नाहीये, आरटीओनी पकडले?
नाही, तसं नाही, तसं नाही काही, कारण हिला ध्वनी प्रदूषण नाही, हवा प्रदूषण नाही, असं थोडक्यात काही नाही त्याच्यामुळे.
बॅटरी कुठून आणता?
बॅटरी आपण हिच्यावरून कंपनीतून येते आपल्याला, भाळवणीमध्ये कंपनी.
ग्राहकांनो, कंपनीचा दावा असा आहे की या इतर कंपन्यांच्या गाड्या खूप महाग आहे, आम्ही जवळ याचं मॅन्युफॅक्चरिंग करतो म्हणून त्या स्वस्तात आहेत. आता कंपनी दावा करते, एखाद्या ग्राहकाने ती घेऊन स्वतःचा अनुभव शेअर करणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन शिवाय साठ पासष्ट हजार रुपयाला गाडी मिळते, साधारण पंधरा एक हजार रुपये रजिस्ट्रेशनचा खर्च मिळतो. अनिल तात्या मेहर यांनी लावलेले या स्टॉलमध्ये प्रतिसाद नक्की चांगला मिळतोय. अशा दुकानांना भेटी द्या, तुमचा अनुभव शेअर करा आणि हो, एखादी गाडी आवडली तर निश्चित घ्या. काय गाडी घ्यायची का?
नाही.
फक्त पाहायची.
हो.
कुठून आलीस?
हिवरे.
हिवरे कुठलं? बुद्रुक गोड हिवरे.
थोडं हिवरे.
काय गाडी कशी वाटली?
मस्त.
घेण्याचा प्रयत्न, विचार
चालेल.
असो. इथं या ठिकाणी येणारे लोक इथं येतात, पाहतात कुठल्या कुठल्या प्रकारची वस्तू घ्यायची. कदाचित पैसे आपल्याकडे नसतात पण परंतु वस्तूची पाहणी करतात आणि घेण्याचा प्रयत्न करतात. शेतकरी बांधवांनो, इथं या, भेट द्या आणि तुम्हाला जी वस्तू आवडेल ती खरेदी करा. आता प्रत्येक वस्तू खरेदी करणं शक्य नाही, परंतु एक निश्चित आहे, इथं भेटी देऊन तुम्हाला काय आवडलं, काही नाही आवडलं त्या संदर्भामध्ये आपली माहिती शेअर करा.